रोहमारेज पोदार जम्बो किड्स स्कूल कोपरगाव येथे स्पोर्ट डे उत्साहात साजरा. कोपरगाव शहरात नगर मनमाड महामार्गावरील रोहमारेज् पोदार जम्बो किड्स स्कूलचा शनिवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्पोर्ट डे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सुवर्णपदक विजेते, महाराष्ट्र शासनाचा खेळातील शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त खेळाडू असलेले बेसबॉलपटू अक्षय आव्हाड हे होते, तर अध्यक्षस्थानी रोहमारेज् पोदार इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष सुजित रोहमारे हे होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फलकाचे अनावरण करत या स्पोर्ट डेचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी नृत्य, शारीरिक कवायत व पॅराशूट प्ले सादर करण्यात आले. यावेळी स्कूलच्या संचालिका सौ सारिकाताई रोहमारे, भास्कर गुरसळ, लायन्स मुकबधीर विद्यालयाचे प्रा मुख्याध्यापक पवार सर, पाचोरे सर, रोहमारेज् पोदार स्कूलच्या प्रिन्सिपल श्रीमती माधवी उत्तमचंदानी मॅडम, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्कूलच्या वतीने मान्यवर पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. स्पोर्ट डे दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी दोरी खालून वाकून पळणे, मेला शोधा व उचला, रिले शर्यत, भागीदार शर्यत, अडथळा शर्यत, ग्लासमध्ये जास्त पाणी भरणे, प्लेट घेऊन धावणे, चमचा आणि पिंग बॉल घेऊन धावणे, हॉकी कोड सोडवणे, तोल सांभाळणे अशा विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेत उत्कृष्ट खेळाचे सादरीकरण केले. विशेष म्हणजे या छोट्या मुलांनी चित्राच्या माध्यमातून पाण्याचे थेंब भांड्यात गोळा करत पाण्याचे महत्त्व पटवून देत पाणी वाचवा असा एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यार्थ्यांच्या स्पर्धा संपन्न झाल्यानंतर शाळेच्या वतीने पालकांसाठी देखील एक स्पर्धा घेण्यात आली. पालकांनी देखील त्या स्पर्धेत सहभागी होत खेळाचा आनंद घेतला. यावेळी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक रोहमारे यांनी सर्व सामान्य घटकातील कुटुंबियांच्या मुला-मुलींना रोहमारेज् पोदार जम्बो किड्स स्कूलच्या माध्यमातून इंग्रजी माध्यमातून शिक्षण उपलब्ध करून दिले आहे. त्याबद्दल पालकांनी त्यांचे आभार मानले. सदर प्रसंगी स्कूलच्या पुढील वाटचालीबद्दल सुजित रोहमारे यांनी माहिती दिली. पाल
In fu- future, planning to start the first and to fifth classes. For that, the work is in progress and all the necessary permissions we have uh, applied for that, and soon we'll be starting the school work. I think expected to be start in the month of uh, January. So this will be the coordination coordination with as per your all your parents' feedback. We have uh, in, for the future first to tenth. We have uh, again we have uh, joined hand with uh, the, the, the honorable uh, and uh, respected uh, Poddar Education and together with Rohmare Trust.
We are going to start first to tenth uh, school soon in a month of twenty-four June twenty-four twenty-five. And I can promise you and assure you, this will be not, म्हणजे हे सगळं क- फक्त तुमच्या, आम्ही कटिबद्ध आहे तुमच्या विद्यार्थ्या पाल्याच्या विकासासाठी व एक रिझनेबल फीजमध्ये आम्ही तुम्हाला एक चांगले एज्युकेशन या ठिकाणी आम्ही देण्याचा निश्चित प्रयत्न करू. वेळ खूप झालेली आहे, प- ऊन पण पडलं आहे. जास्त वेळ नाही घेता मी आपल्या चीफ गेस्टचं मनोगत व्यक्त करायचे व्यक्त.
पालकांनी स्कूलच्या प्रगतीबद्दल संस्था चालकांचे व स्टाफचे कौतुक केले. स्पोर्ट डेचे औचित्य साधत विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आलेख पालकांच्या समोर आल्याने पालकांनी देखील आपला पाल्य पहिल्यापेक्षा अधिक पटीने पोद्दार जम्बो किड्स स्कूलचे कोपरगावच्या माध्यमातून प्रगती करतोय याचे समाधान मानत संस्था चालक, प्रिन्सिपल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन करत शाळेविषयी आपल्या भावना प्रकट केल्या आहे.
या ठिकाणी पोद्दार जम्बो किड्सतर्फे जो स्पोर्ट डे या ठिकाणी सेलिब्रेट केलेला आहे, तो अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी साजरा झालेला आहे. त्याबद्दल या शाळेतील सर्व युनिटचे टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ असेल, मॅनेजमेंट असेल, यांचे पालकांच्या वतीनं मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे एक विशेष आकर्षण म्हणजे या ठिकाणी शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारांचे जे मानकरी होते, त्यांना तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या समोर प्रदर्शित केला. यांच्यामधून एक असा गोल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होतो की आपल्यालाही त्यांच्यासारखं काहीतरी बनायचंय. तर त्याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हा सर्व स्टाफचे या ठिकाणी एक धन्यवाद व्यक्त करतो. किलपॅट्रिक नावाचा एक थोर मानसशास्त्रज्ञ होता. जर्मनीमध्ये लिप्झिंग विद्यापीठामध्ये या मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी अशी रचना झाली की विद्यार्थ्यांना नेमके अध्यापनाचे कार्य आणि अध्ययनाचे कार्य हे कोणत्या माध्यमातून आणि कसे झाले पाहिजे. तो किलपॅट्रिक थोर मानसशास्त्रज्ञ असं सांगतो की क्रीडेच्या माध्यमातून जेवढं शिक्षण दिलं जाईल तेवढं विद्यार्थ्यांच्या मनावरती चांगल्या प्रकारे बिंबवलं जातं आणि तोच त्याची प्र प्रतिचिती आज या ठिकाणी आम्हाला या शाळेच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आजच्या समाजात, आजच्या कुटुंबात जर पाहिलं गेलं तर बहुतांश मुले हे मोबाईलचे व्यसनाधीन होत आहेत. अशा विविध क्रीडेच्या माध्यमातून जर इथून पुढे पण अध्ययन अध्यापनाचे कार्य जर शाळेत होत राहिले तर नक्कीच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि व्यासपीठावर जमलेले सर्व अतिथी, अं, मी आजच्या कार्यक्रमाबद्दल एवढंच सांगते की आजचा कार्यक्रम खूप छान होता आणि मुलांबरोबर आम्ही पण त्या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला आज आणि नियोजन वगैरे सगळं एकदम व्यवस्थित होतं कार्यक्रमाचं. आणि मी पॅरेंट्सला एवढंच सांगते की अं, मुलांना शिक्षणाबरोबर तुम्ही स्पोर्ट्समध्ये पण हे करा, कारण की स्पोर्ट्समुळे आपला बौद्धिक आणि शारीरिक विकास दोन्ही पण होत असतो आणि आजचा कार्यक्रम खूप छान होता.
Thank you be staff and respected chief guest कि आप लोगों ने हमें इसमें आने के लिए प्रोत्साहित किया है. ऐसे लग रहा है कि हमने हमारे चाइल्डहुड डेज मतलब ये कर रहे, एंजॉय कर रहे थे और प्लस बच्चों को इतना स्माइली फेस देख के ना ऐसे लग रहा था कि स्टडी का उन्हें कुछ भी टेंशन नहीं है. और एक बात तो इतनी कि मैम और ये जो उन्होंने इतने उनके लिए किया है ना, मतलब कोई भी नहीं कर सकता है. जैसे जिन्हें घर पे आता था डांस प्रैक्टिस करना या कुछ खेलना, ये मतलब टीवी और मोबाइल तो उसे कुछ है ही नहीं की है. मतलब जो ये स्कूल में प्रोग्रेस हो रहा है हमारे बच्चे में ना, वेल गुड. मतलब मैं ऐसे बोल सकती हूँ कि जो हमारे बच्चे पहले जहाँ थे ना, ये पोदार जम्बो किड्स में आके बहुत मतलब ग्रेट हो चुके हैं. Thank you कि आप हर फंक्शन में हमें इनवाइट करते हैं और एंजॉय करने देते हैं कि क्या रहता है स्कूल में, क्या नहीं, बच्चों को कैसे प्रोग्रेस है. और बेस्ट इधर का एक पार्ट है कि यहाँ पे रैंक होल्ड नहीं निकालते, वो बहुत मतलब हमें अच्छा लगता है कि बच्चे मायूस ना होके घर पे जाए कि फर्स्ट आए या सेकेंड आए या थर्ड आए. Thank you.
Everyone, सारे पेरेंट्स को भी गुड आफ्टरनून, मैनेजमेंट, टीचर्स. आज का इवेंट एक सक्सेसफुल इवेंट था और सबसे बेस्ट सारे स्टूडेंट्स ने पार्टिसिपेट तो किया. फर्स्ट और सेकंड आने की खुशी तो नहीं थी, बट पार्टिसिपेशन की खुशी थी. जो लास्ट भी आया, रेस कंप्लीट किया, यस और नो? और एट the end इतना ही बोलूंगी कि I been myself, I am a teacher, I teach senior students and I'm preparing to teach in college level. But what I see, the change in my child since वो पोदार में आए हैं कि एक्टिविटी बेस्ड टीचिंग होने की वजह से स्ट्रेस नहीं है, रिकॉग्निशन है कि कैपिटल लेटर क्या है, स्मॉल लेटर क्या है, and it is fun studying over here. And at the end ये भी नहीं है कि होमवर्क कंप्लीट करके आना ही है, ये स्ट्रेस नहीं है, यस और नो? और यही चाहिए हमको कि जो बचपन के दिन है वो बार बार नहीं आते, तो बचपन का फुल एंजॉयमेंट, एक्टिविटीज के साथ पढ़ाई, and everything is appreciable. आज के इवेंट के लिए जितने non teaching, teaching, management, everybody, I am thankful to everyone. Thank you.
अ, आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला आहे आणि अ, ह्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे एक्साइटमेंट मुलांमध्ये इतकी होती ना की आठ दिवस झाले ते इथे तर प्रॅक्टिस करतात आहे, पण घरी सुद्धा भरपूर प्रॅक्टिस चालू आहे आणि आमच्याकडून पण करून घेता येते. त्याच्यामुळे त्यांनी खूप एन्जॉय केला आहे आजचा दिवस. त्यांच्या फेसवरची स्माईल खूपच छान, आम्हाला खूप छान वाटलं आणि आम्हालाही खूप छान वाटलं की अ, आम्ही अटेंड केला हा कार्यक्रम. आणि मुलं होम प्ले सुद्धा खूप एन्जॉय एन्जॉय करतात की कंटाळा नाही येत त्यांना होमवर्क करताना, ते खूप आनंदाने करतात सगळं. Thank you ma'am.
आणि टीचर, नॉन टीचिंग स्टाफ आणि स्कूल मॅनेजमेंट सर्वांना sport day sorry sport day आज खूप छान झाला, त्यामुळे सर्वांचं मी अभिनंदन करत आहे. कारण ज्या नॉन टीचिंग स्टाफ आहे त्या म्हणजे मावशी आणि क्लर्क वगैरे यांनी सुद्धा मुलांचं खूप अ, चांगल्या प्रकारे काळजी घेतली. कारण जेव्हा मुले लंच ब्रेक म्हणजे ब्रेकफास्टसाठी बसले होते, त्यांचा टिफिन ओपन करून देणं, क्लोज करणं, हे सर्व गोष्टी मावशी करत होत्या. आणि त्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे ज्यांचा अ,
खूप आनंद झाला आज आम्हाला. आमच्या शाळेचे जुने दिवस आठवले. मुलांमध्ये आम्ही स्वतःला पाहत होतो आणि खूप आनंद वाटत होता. इथले टीचर्स, इथले सर्व लोकांनी म्हणजे खूप एन्जॉय केला असं तरी वाटतंय मला. आमचे छोटे छोटे मातीचे गोळे तुमच्याकडे आम्ही घडवायला दिले आणि ते चांगल्या पद्धतीने घडवत आहे आणि आम्हाला पण त्यांना पण खूप आनंद वाटत आहे. आजचा प्रसंग आणि आजचा कार्यक्रम एकदम मस्त झालाय. असंच आम्हाला पुन्हा पुन्हा बोलवत जा. आणि आमचे इथले टीचर्स खरंच खूप चांगले आहेत. आमच्या मुलांना आम्ही म्हणजे आम- आमच्या मुलांमधलं जे प्रोग्रेस आहे आम्ही त्या पाहतो ना, तर आम्हाला असं वाटतं की खरंच आमच्या मुलांमध्ये चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झाली चांगल्या पद्धतीने. Thank you.
Sport day, we all all celebrate this day. खरोखर आजचा दिवस खूप सुंदर होता आणि आज मुलांनी खूप एन्जॉय केलं. आठ दिवसापासून त्यांची सारखी घरी प्रॅक्टिस चालू होती. पप्पा, आज आम्हाला रेसमध्ये मला जिंकायचं आहे, पप्पा मला असं शिकवा, तसं करा. मला देखील घरी आज काय केलं, ॲक्टिव्हिटी देखील होता त्या शाळेमध्ये खूप. आणि खरोखर म्हणजे मागच्या स्कूलपेक्षा ह्या स्कूलमध्ये पोरांमध्ये खूप वाढ झाली आहे. त्यांना कॅपिटल, स्मॉल सगळे लेटर येतात. म्हणून खरोखर हे सगळे टीचर लोक, सगळे चीफ गेस्ट, मी सगळ्यांचा आभार मानते. Thank you.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्कूलच्या प्रिन्सिपल श्रीमती उत्तम चंदनी मॅडम यांनी केले. सूत्रसंचलन लोंढे सर व सौ लोंगानी मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रोहमारेज् पोदार जम्बो किड्स स्कूल व लायन्स मुकबधीर विद्यालय स्टाफचे सहकार्य लाभले आहे.